नमस्कार सर्वांना, आजच्या व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आमचं आवरलेलं बघून तुम्हाला कळलंच असेल आम्ही कुठं चाललोय. कुठं चाललोय तृप्ती?
मामाच्या गावाला.
मामाच्या गावाला. तर तृप्ती तर सकाळपासून चाललंय, आवर मम्मा लवकर, आपल्याला जायचंय, पटपट आवर पटपट आवर. तर आता आवरलंय फायनली. तर आता तरी पण आम्हाला निघता निघता इथून बारा वाजलेत. तर आता आम्हाला मम्मीकडे पोहोचायला जवळजवळ एक दीड तास तरी लागेल, कारण ऊन पण खूप आहे. आम्ही थोडं दमाने जाणार आहोत, है की नाही? तू काय करतीये? सँडल घालती. बाकीचं आवरलं सगळं?
हो.
तर तृप्तीने तिकडे अभ्यास करण्यासाठी एक नोटबुक, पेन्सिल, खोड रबर सगळं घेतलंय. म्हणजे मस्तपैकी दुपारी जर झोप नाही आली तिला तर ती अभ्यास पण तिथं करणार आहे, है की नाही? खेळण्यासोबत अभ्यास पण तिला खूप आवडतो, आहे ना? हा, चलो आवरा लवकर लवकर. चला झाली. तिचे पप्पा गेले ते गावात, तर तिथं चाललं होतं पप्पा का बरं येईना, पप्पा का बरं येईना, जायचंय लवकर, आहे का नाही? आता गाडीला पिशवी वगैरे बांधली आहे.
तुला कुठं जायचं?
मामाच्या गावाला
मला
दोन दिवस.
आ, नाही बाळा, सुट्ट्या संपलं तर राहायचं महिनाभर. हा नको, दोन दिवस राहायचं. कर मग तुला तिकडं कर मग तुला.
तिला करमत नाही लय दिवस, जायची हाऊस तर लय राहती, है ना?
हो का?
ए पप्पांचा बर्थडे कधी आहे?
उद्या.
परवा दिवशी ना? मग आपण तर मामाच्या इथे राहू मग आता.
मग पप्पा, आम्ही ना मामाचे घरी तुमचा बर्थडे झाला का येऊ का? आम्ही तुम्हाला काय गिफ्ट आणू?
गिफ्ट आणणार आहे आणि पप्पी.
<laughs> पप्पांना विचार म्हणा तुम्हाला काय गिफ्ट पाहिजे म्हणा.
हा
तू विचार, विचार ना.
हा.
काय गिफ्ट पाहिजे?
तू तुला वाटेल ते आण.
तू काय आणशील तू सांग बरं.
काय आणशील?
कपडे.
हा का?
कपडे आणशील पप्पाला?
चालेल.
हा, तर चलायचं मग, निघायचं का? चलो, किधर चले? मामा के घर. बड़ा मजा आएगा. अभी नानी से मिलेंगे, नाना से मिलेंगे, है ना? चलो, तर आता कुठं भेटूया? मामाच्या घरी आजी बाबा सोबत. बाय बाय तोपर्यंत.
Bye bye.
बसा चला गाडीवर. फायनली आम्ही निघालेलो आहे मम्मीकडे जाण्यासाठी. तर चला तिथं गेल्यावर भेटू. चालू गाडी वाऱ्यावरती टोपी गेली उडून. माझ्या टोपी आणायला इथं जवळच पडली आहे. ऊन खूप बेकार आहे, झळ्या पण खूप लागतायत गाडीवरती. येईन का घेता? उतरू.
धर बाळा.
पप्पांनी घेतली तिच्या टोपी उचलू. आपण उलटी घालू म्हणजे टोपी उडणार नाही. उलटी टोपी घातल्यावर लय भारी दिसते ग. एकच दात राहिला तृप्तीला. चलो. कुठं आली?
विचार केला निघली.
कुठे आजी? <laughs> आजीला पदर घ्यायचं पडलंय. भेटली का आजीला? गाडीवर उतर उतरल्या उतरल्या लगेच पळाली आजी मामाकडं. तर आता आम्ही पोहोचलोय इथं शेवटी मम्मीच्या घरी. बराच वेळ निघलो होतो, आता थोडा आराम वगैरे करतो. आता आम्ही फ्रेश झालोय आणि तृप्तीला खूप भूक लागली होती. आजीच्या घरी जायचं म्हणून तिने जेवण पण केलेलं नव्हतं. तर तरू काय करती? जेवण करती, जेव ना. तिला जेवताना व्हिडिओ काढायला आवडत नाही. तिच्यासाठी आजीनी स्पेशल मच्छी केलेली होती, तिला मासे लय आवडते. तर आल्या आल्या ती आजीला म्हणली, आजी मला मासे दे. चुप दाखवते. तिला बिलकुल आवडत नाही व्हिडिओ वगैरे काढलेला. तर कधी कधी असतो मूड, कधी कधी नसतो. पाणी आजी पाणी आण ग. तुझा नाही काढत मी, माझा माझा फ्रंट कॅमेऱ्याने काढते. मस्त तू तिचं जेवण चालू आहे. आता मी पण थोड्या वेळाने जेवणार आहे. तृप्ती तुला काय आवडतं खायला? आजी मासे कसे करती? छान मासे करती ना मस्त. हा आता तृप्तीचे पप्पा पण जेवायला बसणार आहे आणि नंतर मग मी पण बसणार आहे. आजीने मस्त अशा फिश केलेला आहे. तर जेवण झालेलं आहे आणि आता आम्ही जेवायला बसणार आहे. तर या सगळेजण जेवायला चला.
तशी मच्छी तृप्तीच्या पप्पांना पण खूप आवडते आणि मला मच्छी बिलकुल नाही आवडत. त्याच्यामुळे मी आता मला मम्मीनी दुसरी भाजी केलेली ती खाणार आहे, रस्सा फक्त आमटीचा. तर चला आता आम्ही जेवण करतो आणि आराम करतो. आता सगळ्यांना सांग ना आपण कुठं आलो. तू बोललीच नाही सगळ्यांसोबत.
मामाच्या इथं.
आली आजी भेटली, जेवण केलं का?
हो. हो.
पोटभर काय खाल्लं? मच्छी. मग जेवताना व्हिडिओ का पण नव्हते काढून देत?
मला आवडतच नाही.
आवडतच नाही. असं नंतर काढलेला आवडतो ना. ते काय तुझ्या हातात
कंगवा.
असं कसं? हा बेबी डॉलचा कंगवा आहे छोटा छोटा. तर आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया, पुन्हा भेटूया उद्याच्या व्लॉग मध्ये. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
मोठ्याने मोठ्याने ऐकू जाईना कुणाला.
लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद. Bye bye, see you. Bye कर सगळ्यांना. चल.
Bye bye.